चौथा श्रावणी सोमवार आणि गोकुळाष्टमीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि श्री स्वामी समर्थ.
नमस्ते, मी हेमा. हेमास लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आमच्या इकडे कोकणामध्ये गोकुळाष्टमीला कोणता नैवेद्य करतात तो तुम्हाला आज मी दाखवणार आहे. तर चला आपण नैवेद्याला सुरुवात करूया. तर त्याच्यासाठी ही जी पानं आहेत ना ती शेवग्याच्या झाडांची पानं आहेत. तर मी ते शेवग्याची पानं स्वच्छ साफ करून धुवून बारीक चिरून घेतली आहेत. आणि आता कढईमध्ये तेल तापत ठेवलं, त्याच्यामध्ये एक कांदा चिरून, बारीक कांदा चिरून घातला आणि तो परतवून घेतला आणि तो ब्राऊन रंगावर झाल्यावर ही बारीक चिरलेली शेवग्याची भाजी त्याच्यामध्ये घालून मी ती अशी परतवून घेणार आहे. गॅस मोठाच आहे आणि मोठ्याच गॅसवरती आपल्याला ही भाजी अशी परतवून घ्यायची आहे. आता बघा ती किती आळली आहे भाजी. आणि आता त्याच्यात थोडंसं पाणी टाकून मी एक 5 मिनटाची त्याला एक वाफ काढून घेणार आहे, म्हणजे ते शिजवून घेणार आहे. आता 5 मिनटाची एक वाफ आली आहे. आपली भाजी बऱ्यापैकी शिजलेली आहे. तर आता ती मी ढवळून घेतली आणि आता त्याच्यात मी चवीप्रमाणे मीठ टाकणार आहे आणि पुन्हा ती ढवळून घेणार आहे. आणि अशा प्रकारे आपली ही भाजी आता तयार होत आली आहे. त्यातलं सगळं पाणी आटलं आहे, सुकून गेलं. आता त्याच्यामध्ये मी हे ओलं खोबरं घालून भाजी छान अशी परतवून घेते. आमच्या इकडे गोकुळाष्टमीला ही शेवग्याची भाजी लागतेच, नैवेद्यासाठी करतातच. प्रत्येकाच्या घरी आज हा पदार्थ असणारच. आणि आमच्या इकडे कांदा वगैरे पण घातला जातो जेवणामध्ये, नैवेद्याच्या ताटामध्ये असतो. आता दुसरी भाजी कोणती, तर ती काळ्या वाटाण्याची आमच्याकडे उसळ बनवतात किंवा आमटी बनवतात. तर मी उसळ बनवणार आहे. त्याच्यासाठी मी कुकरमध्ये तेल घातलं, त्याच्यामध्ये एक कांदा बारीक चिरून घातला आणि कढीपत्ता ते ब्राऊन रंगावर परतून घेतलं आणि नंतर मग पाऊण चमचा आलं लसूण पेस्ट टाकून तीही परतवून घेतली. आता त्याच्यामध्ये मी एक टोमॅटो आणि कोथिंबीर परतवून घेणार आहे. टोमॅटो शिजण्यासाठी त्याच्यात अर्धा चमचा मी मीठ टाकून ते टोमॅटो शिजवून घेते. आणि आता टोमॅटो चांगला शिजला की मग त्याच्यामध्ये 2.5 चमचे मालवणी मसाला आणि अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घालून ते परतवून घेते. अशा प्रकारे ते परतवून घेतलं. आता त्याला कलर आला पाहिजे ना, म्हणून त्याच्यासाठी थोडंसं गरम पाणी टाकायचं आणि तो मसाला ना त्या गरम पाण्यामध्ये असं शिजवून घ्यायचा आहे. आता त्याच्यामध्ये मी हे वाटण तयार केलं होतं, ओलं खोबरं, सुकं खोबरं आणि कांदा भाजून घेतलं होतं आणि आता ते वाटून घेतलं. तर ते वाटणसुद्धा त्याच्यात टाकून छान असं परतवून घेते. त्या त्या मसाल्यामध्ये पूर्ण ते असं परतवून घेते आहे. थोडंसं त्याच्यात मी पाणी टाकून पुन्हा ते परतवून घेतलं. हे बघा ह्याप्रमाणे. आणि नंतर मग मी ना काल रात्री काळे वाटाणे भिजत टाकले होते, ते आता स्वच्छ साफ करून धुवून घेतले. तर ते काळे वाटाणे आता त्याच्यात टाकून ते पण त्या मी मसाल्याला परतवून घेते. चांगला त्याला सगळीकडे मसाला लावून परतवून घेते.
आणि मग आता त्याच्यामध्ये आपण गरम पाणी घालून ते शिजवून घेणार आहोत. ते गरम पाणीच घालायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही आहे, नाहीतर मग ते चांगले उकडले जाणार नाही. तर त्याच्यात मी गरम पाणी घातलं आहे आणि चांगलं ते ढवळून घेतलं आणि चांगली त्याला आता उकळी काढून घेते आणि पुन्हा त्याच्यामध्ये एक पाव चमचा मी मीठ टाकते आहे आणि छान ढवळून त्याच्या मीडियम गॅसवरती चांगल्या 5-6 शिट्ट्या करून घेणार आहे आणि नंतर मग गॅस बारीक करून 5 मिनटं तसंच बारीक करून ठेवणार आहे. आणि मग आता हा आपला कुकर थंड झाला आहे, मी तुम्हाला उघडून दाखवते. बघा किती सुंदर कलर आला आहे, तरी आली आहे, मस्त अशी आपली छान उसळ तयार झाली आहे. खूप छान असा वास येतो आहे, मस्त उसळीचा वास येतो आहे. आता ह्या कुकरमध्ये ना मी सकाळी पीठ ठेवलं होतं, तर त्याच्यासाठी मी रात्री काय केलं, 0.75 किलो तांदूळ आणि पाव किलो उडदाची डाळ आणि 1 चमचा मेथीदाणा भिजत टाकलं होतं. सकाळी ते बारीक छान वाटून कुकरमध्ये त्याचं पीठ आंबवायला ठेवलं होतं आणि आता संध्याकाळी बघा किती सुंदर आपलं पीठ आलं आहे. आता त्यातलं मी अर्धं पीठ टोपामध्ये काढून घेते आणि अर्धं मी तसंच फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. ह्याच्यामध्ये मीठ टाकून ते ढवळून घेतलं आहे. आता गॅसवरती मी भिडं तापत ठेवलं आहे, त्या भिड्याला कांद्याने तेल लावून पसरवून घेतलं आणि त्याच्यामध्ये आता हे एक पळीने हे बॅटर आपण असं घालून घेऊया आणि ते पसरवून घेऊया. आता ते बघा त्याला किती छान अशी जाळी पडायला लागली आहे आणि त्याची वरची बाजू सुकली ना, कोरडी झाली की मग आपण ती पलटी करणार आहोत. तर आता ती कोरडी झाली वरची बाजू, आता ती मी पलटी करून घेते आणि आता मागची बाजूसुद्धा आपण एक दीड तास, एक दीड मिनिट, सॉरी, एक दीड मिनिट असं ठेवून ती खालची साईडसुद्धा भाजून घ्यायची आहे. हे बघा किती छान आपली भाजून झाली आणि एवढी नरम स्पंजी अशी आपली ही आंबोळी तयार झाली आणि अशाच मी सगळ्या आंबोळ्या करून घेतल्या. आता आपण नैवेद्य काढून घेऊ. हा बाळकृष्णासाठी काढलेला नैवेद्य आहे, शेगलाची भाजी, उसळ आणि ह्या आंबोळ्या, असा हा बाळकृष्णासाठी नैवेद्य बनवला आहे. आणि हा दुसरा नैवेद्य देवघरातल्या देवांसाठी मी बनवला आहे. आणि अशा प्रकारे मग मी बाळकृष्णाला नैवेद्य दाखवून घेतला आणि अशीच आम्ही गावी आणि मुंबईला साजरा.